म्युच्युअल फ्रेंडकडून गौतम सरांचा कॉन्टॅक्ट मिळाला. ते माझ्या क्लिनिकला आले. माझा परिचय देते मी, डॉक्टर ज्योती गणेशराव हिंगे. मी पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करते आणि मला खूप वर्षापासून PCOS, PCODचा त्रास आहे. सिमटम्स म्हणजे चिडचिडेपणा, अनिद्रेचा त्रास, इरेग्युलर मेन्सेस. त्यासाठी मी तर खूप म्हणजे खूप मी स्वतः डॉक्टर असून वेगवेगळ्या गायनेकॉलॉजिस्टकडे वगैरे म्हणजे प्रयत्न केले होते, ट्रीटमेंट घेतली होती, बट पाहिजे तसा रिझल्ट येत नव्हता. पण मी फेब्रुवारीपासून हे नोनीचं प्रोडक्ट घेते, त्यामुळं मला स्वतः जाणवते की मला जो अँझायटीचा त्रास होता, परत मी रिपोर्ट पण चेक केले, ते पण 3 महिन्यामध्येच नॉर्मल आलेले आणि <laughs> म्हणजे इतका इन्स्टंट रिझल्ट येईल असं वाटलं नव्हतं. आणि ते जेव्हापासून मी औषध चालू केले, मला म्हणजे एक उत्साह जो असतो तो नेहमी असतो माझ्यामध्ये कामामध्ये वगैरे. अदरवाईज मी एनी टाईम असं वीक फील व्हायची माझी बॉडी. थोडंसं 8 तासाची ड्युटी केली की असं एनर्जेटिक वाटत नव्हतं, पण आता एव्हरी टाईम मी एनर्जेटिकच असते. त्यामुळं हे प्रोडक्ट जे आहे ते मला तर असं वाटतं की सर्व यंग मुलींनी घ्यायला पाहिजे. Thank you.